काय माहिती द्याल सर?
असं बंडल बनवतात, बंडलचे बंडल विकतात.
एक बंडल यासाठी प्रत्येक ठिकाणी एक बंडल बनवलेले जातात.
काही
एक बंडल किती टिपऱ्यांचा असतो?
हा एक बंडल 500 ते 400 रुपयापर्यंत एक बंडल देता होलसेल मध्ये. किरकोळ विकायला गेलं तर 10 रुपये 20 रुपये जोडी विकतात.
हो, म्हणजे तुम्हाला जर एक जोडी जर पाहिजे असेल टिपऱ्यांची तर हे सुद्धा ते उपलब्ध करून देतील. आणि जर असा ग्रुप असतो तर त्या ग्रुपसाठी ते होलसेल रेटमध्ये अगदी कमी दरामध्ये ते टिपऱ्या उपलब्ध करून देतात.
500 रुपये बंडल, 250, 400 रुपये बंडल.
एका बंडलमध्ये किती असतात काका?
100 नग असतात, 50 जोड.
म्हणजे एक जोड की 5 रुपयाला पडतो.
हा, 10 रुपयाला 5 रुपयाला जोड पडतो.
5 रुपयाला 10 रुपयाला टिपऱ्या पडतात. आणि ह्या किती फुटा, 1 ते 1.5 फुटाच्या असतात का?
नाही, 1.5 फुटाचं आहे ना.
1.5 फुटाच्या टिपऱ्या असतात. यामध्ये जाड पण असतात टिपऱ्या आणि बारीक स्वरूपात पण असतात.
जाड बारीक मध्यम सारख्या टिपऱ्या असतात.
आणि हे टिपऱ्या कशा प्रकारे बनवल्या जातात तर ते सांगा.
याला कापून आणायचं शेतातून, घरी आणायचं, त्याला गरम पाणी उन्या पाणीत शिजवायचं, शिजून मग त्याचे साल कातडे काढायचे, साल काढायचे, मग त्याला एकसारखे करून कापून रंगरंगोटी देऊन मग विक्रीला जाते ते.
त्याचप्रमाणे याला इथे बघत असत की डिझायनेबल पट्ट्या सुद्धा ते अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी डिझायनेबल पट्ट्या सुद्धा लावल्या जातात. काही ग्रुप त्यांना लेस वगैरे किंवा अजून आकर्षक असे काही वस्तू असतील तर बुवा आपल्या दांडिया आकर्षक दिसावा ते वस्तू पण त्यांना देतात ते. मग त्याप्रमाणे त्या स्पेशल दांडिया पण सुद्धा तयार करून देतात. अजून काय सांगाल का याविषयी? आता तुम्ही कोणत्या कोणत्या गावाला जातात का फक्त नाशिकमध्येच तुम्ही ह्या टिपऱ्या विकता?
नाही, बाकीचे बॉम्बेला जातात व्यापारी घेऊन, मग आम्ही तर कायमचे नाशिकला येतो. गेल्या 40 वर्षापासून इथं नाशिकला, धुळे जिल्ह्यातले आम्ही कायमचे नाशिकला.
म्हणजे या टिपऱ्या पूर्ण फक्त धुळे जिल्ह्यातूनच येतात का?
हा, धुळे जिल्ह्यातूनच.
म्हणजे फक्त आता ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या टिपऱ्या फिरतात किंवा विकल्या जातात त्या धुळ्या व अन्य जिल्ह्यातून येतात, पण जास्ती करून धुळे जिल्ह्यामध्ये हे रेशमचे झाडं असल्यामुळे या टिपऱ्या तिथून येतात आणि ह्याचा आवाज इतर टिपऱ्यांपेक्षा सुमधुर अशा स्वरूपात असल्यामुळे या टिपऱ्यांना खूप मागणी आहे.
धुळे
काय वाटतं तुम्हाला याविषयी?
लय दूर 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 सुरत, बॉम्बे, दूर दूरचे गिराईक येतात, इथूनच घेऊन जाते. आम्हाला इथं गंगे मातावरती आलो म्हणजे गंगाचे बी आशीर्वाद असतो.
हो.
इथले सहकार्य पोलीस वगैरे बी सहकार्य चांगले करते, अधिकारी लोक बी आले ते चांगले राहा, वाघाडीला पाणी जर आला ते लेकर बाळ सांभाळून कोपऱ्याला बसा बुवा, असं सुरक्षित करून देतो.
हो, बरोबर.
इथं आमची व्यवस्था आहे, दुसरीकडे व्यवस्था नाही.
हा, काकांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाचं सुद्धा यांना सहकार्य राहतं.
इथं
की आपली काळजी घ्या, नदीला पूर पाणी आल्यावर तुम्ही सुरक्षित स्थळी शिफ्ट व्हा, अशा प्रकारच्या सूचना त्यांना दिल्या जातात.
सहकार्य करतात आम्हाला.
चालेल. मग आता नवरात्रामध्ये तुम्ही हे किती दिवस इथे थांबाल?
इथं 10 दिवस.
म्हणजे नवरात्र पूर्ण उत्सव होईपर्यंत हे याच ठिकाणी थांबतील आणि मग नवरात्र झाल्यानंतर ते त्यांच्या त्यांच्या गावी परत जातील.
नवरात्र संपला का चालले घरी. इथंच राहतात. जातील. ओके, धन्यवाद.
आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय माता दी.
जय माता राणी, जय माता राणी.
माता गोदावरी माता की जय.
जय हो. भगवान कल्याण करे. जय माता रानी, तुम्हारा भला करे.
धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नमस्ते. जय हो माता राणी.
जय हो अंबा माता की
जय माता राणी.